हे बघा, एक साधा ज्यूस आहे, ह्याच्यात तुम्ही चाट मसाला टाकू शकता. आता ह्याच्यामध्ये ना मी थोडेसे 2 चमचे सब्जा भिजवलेला, तर आता हा सब्जा आपण ह्याच्यात टाकणार आहे. सब्जा उन्हाळ्यात खूप चांगलं आहे सब्जा खाणं. तर अशा प्रकारे ना आपला ज्यूस तयार आहे. अशा प्रकारे जरूर करून पहा. नंदा कारंडे रेसिपीला लाईक करा, बाजूला बेल आयकॉन आहे प्रेस करा आणि नवीन कोण व्हिडिओ पाहत असेल तरी सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. नंदा कारंडे रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपली रेसिपी आहे डाळिंबाचा ज्यूस. आता उन्हाळा वाढलेला आहे, त्यामुळे ज्यूस पिणं गरजेचं आहे. ज्यूसचे खूप शरीराला फायदे होतात. तर आपण डाळिंबाचा ज्यूस बनवणार आहोत. डाळिंब शरीरासाठी खूप आवश्यक आहे. ह्याच्यामध्ये vitamin A, vitamin C, vitamin D खोकल्यासाठी पण खूप चांगले आहे. ह्याची सालांची पावडर सालं सुकून सालांची पावडर करून ठेवून ते पाण्यामध्ये मिसळून प्यायल्यास खोकला बरा होतो किंवा असं नुसतं चूर्ण मधातून घेतलं तरी फार उपयुक्त आहे. ह्या डाळिंबीचं ना आपल्याला खूप म्हणजे खूपच फायदा आहे. तर आपण ना हे डाळिंब आज सोलणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा, हे डाळिंबीला ना असं कट करून घ्यायचं. हे बघा, सगळीकडून ना असं कट करून घ्यायचं. ह्याच्याने ना दाणे ना पटकन निघतात. तर हे बघा, ह्याला ना जरा वरनं असं मारत जायचं, म्हणजे हे दाणे ना आपोआप निघतात.
अशा प्रकारे ना आपण सर्व डाळिंब सोलून घेऊया. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. हे बघा, आपल्याला सर्व दाणे काढून झालेले. तर आता ह्याला ना आपण मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. हे बघा, आता हे ना ज्यूस आपण ह्या मिक्सरच्या भांड्यात टाकून वाटणार आहोत. हे बघा, आता हे ना वाटून घेणार आहोत मिक्सरला. हे बघा, आपल्याला ज्यूस निथळून झाला आहे, आता करून झालेलं आहे. हे बघा, कलर पण किती छान आलं आहे. आता ना ह्याच्यामध्ये आम्ही फक्त 2 चमचेच टाकणार आहोत साखर. जर तुम्हाला जास्त गोड हवं असेल तर गोड जास्त टाका. हे ॲक्च्युली गोडच आहे. हे बघा, आता साखर आपली ना वितळत आलेली आहे. आणि हे चांगलं गोड आहे डाळिंब, त्याच्यामुळे जास्त साखर टाकली नाही. जर हवं असेल तर तुम्ही टाका जास्त साखर गोडीप्रमाणे, जसं आवडत असेल तर. तर आता मी ना ह्या ग्लासमध्ये ओतून काढते. हे बघा, हे ग्लास घेतलेले. बघा, 4 डाळिंबेचे 4-5 डाळिंब एकदम फुल ग्लास भरून झाले ज्यूस. हे बघा, एक साधा ज्यूस आहे, ह्याच्यात तुम्ही चाट मसाला टाकू शकता. आता ह्याच्यामध्ये ना मी थोडेसे 2 चमचे सब्जा भिजवलेला, तर आता हा सब्जा आपण ह्याच्यात टाकणार आहे. सब्जा उन्हाळ्यात खूप चांगलं आहे सब्जा खाणं.
तर अशा प्रकारे ना आपला ज्यूस तयार आहे. अशा प्रकारे जरूर करून पहा. नंदा कारंडे रेसिपीला लाईक करा, बाजूला बेल आयकॉन आहे प्रेस करा आणि नवीन कोण व्हिडिओ पाहत असेल तरी सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.